धनु राशी. नमस्कार, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्रीजी घेवारे आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण 2024 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणाऱ्या ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या ग्रह परिवर्तनाचा धनु राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती आपण घेणार आहोत. या फेब्रुवारी महिन्यामध्ये काही ग्रह राशी परिवर्तन करतील. 1 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मकर राशीमध्ये येईल. 5 फेब्रुवारी या दिवशी मंगळ ग्रह मकर राशीमध्ये येईल. 11 फेब्रुवारी या दिवशी शुक्र ग्रह मकर राशीमध्ये येईल. 13 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येईल. 19 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येईल. ज्या वेळेला हे ग्रह आपलं राशी परिवर्तन करतील त्यावेळेला धनु राशीच्या जातकांवरती याचे परिणाम काय असणार आहे. मित्रांनो, आपण या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि आमच्या कार्यालयाकडनं प्रसारित झालेले व्हिडिओ आपल्यासाठी कशा प्रकारे मार्गदर्शक ठरतात हे आपण आम्हाला कमेंट्समध्ये कळवू शकतात. धनुराशी स्वामी गुरुदेवता हे पंचम स्थानामध्ये विराजमान असणार आहे. मित्रांनो, त्यामुळे धनुराशीच्या लोकांसाठी संततीच्या बाबतीत आनंदाच्या अनेक गोष्टी अनुभवायला, प्रत्यक्ष पाहायला मिळतील. प्रत्येक आईबाबांची इच्छा असते की आमचा मुलगा कर्तृत्ववान व्हावा, त्याचं यश आम्हाला पाहायला मिळावं, त्याच्या जीवनामध्ये कुठल्याही प्रकारचे दुःख नसावे. म्हणजेच काय, तर धनुराशीचे लोक याचा पदोपदी अनुभव घेतील. मुलांचं शिक्षण पूर्ण होईल, मुलांचं आरोग्य चांगलं असेल, मुलं शिक्षणासाठी परदेश गमन करतील. विशेष करून गुरुग्रह मेष राशीत असल्यामुळे जर अभ्यास या लोकांनी जर उत्तम केला ना मित्रांनो, तर MPSC आणि UPSC या परीक्षा लवकर ते क्रॅक करतील, म्हणजेच त्या परिपूर्ण करतील. बरेच लोक म्हणतात, गुरुजी आमच्या बाबतीत असं घडत नाहीये. प्रत्येकाची जन्मकुंडली ही वेगळी असते, ग्रहांची साथ ही त्या पद्धतीने प्रत्येकाला मिळत असते, तर आपली कुंडली सुद्धा बघून घेणं आवश्यक असतं बरं मित्रांनो. परंतु गोचर ग्रहमानाप्रमाणे धनुराशीच्या जातकांसाठी जे स्वतःही शिक्षण घेत आहे, जे स्वतःही MPSCची परीक्षा, गव्हर्नमेंटच्या एक्झाम्स देत आहेत, ते सुद्धा ते परिपूर्ण होतील. धनुराशीच्या लोकांसाठी शिक्षणासाठी कालावधी उत्तम आहे. मागे काही अनेक विषय बॅकला राहिले, इंजिनिअरिंगमध्ये एकाच इयरमध्ये अनेक विषय बॅक लागल्यामुळे पुढे शिक्षण नाही घेता आलं. ते विषय परिपूर्ण होतील, ते विषय सुटतील आणि पुढे तुम्ही चांगलं उत्कर्षाचं असं काम करू शकाल. द्वितीय स्थानाला धनस्थान म्हटलं गेलेलं आहे आणि या स्थानाचा स्वामी शनिदेवता हा पराक्रमामध्ये स्थित झालेला आहे. मग या द्वितीयामध्ये मंगळ आणि शुक्र हे दोन ग्रह विराजमान आहेत.
मग द्वितीयेश ज्या वेळेला तृतीयामध्ये जातो आणि मंगळ शुक्र हे दोन ग्रह इथे येऊन विराजमान असतात धनस्थानामध्ये, त्यावेळेला आर्थिकतेच्या बाबतीतले जे प्रश्न आहेत ना मित्रांनो, ते सुटून जातात. आपलं वाकचातुर्य एवढं मधुर असतं ना, समोरच्याला टाकलेला शब्द आपला खालीच जात नाही. आपल्या बोलण्याकडे, आपल्या सांगण्याकडे समोरच्याचं एवढं लक्ष असतं की तो आपल्यावरती विश्वास ठेवतो. म्हणून जे मार्केटिंग क्षेत्राशी निगडीत लोक असतील, जे चित्रपट क्षेत्राशी निगडीत लोक असतील, जे लेखक असतील, जे कवी असतील, जे चित्रकलेच्या संदर्भात असतील, जे ब्युटी पार्लरच्या संदर्भात असतील, जे आर्किटेक्ट असतील, जे सिव्हिल इंजिनियर असतील बांधकाम क्षेत्राशी निगडीत, या सर्व लोकांसाठी धनुराशीच्या धनप्राप्तीचा योग इथे दाखवतो. राहिलेले जे प्रोजेक्ट्स होते, राहिलेलं जे काम होतं, अर्धवट होतं, ते पूर्ण होत नव्हतं, ते या धनुराशीच्या लोकांचं फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण होताना ग्रहांच्या परिवर्तनामुळे दिसत आहे. तृतीय स्थानामध्ये रवी, शनी आणि बुध हे तीन ग्रह एकत्रित विराजमान आहे. स्वपराक्रमानं पुढे जाण्याचा योग आहे, कार्यकर्तृत्व वाढवण्याचा योग आहे. बरेच दिवस दुसऱ्याच्या एखाद्याच्या कंपनीमध्ये मी काम करत होतो हाताखाली, शिक्षण होतं, तेवढी कॅपेबिलिटी होती, कर्तृत्व होतं, ते आता काम त्यागून दुसऱ्याच्या हाताखालचं स्वतःचं विश्व निर्माण करण्याचा योग आलेला आहे. या संधीचा धनुराशीच्या लोकांनी फायदा घ्यायला हवा. बऱ्याच वेळेला एखादा जमीन घेतोय, त्यात मध्यस्थी केली, चांगले पैसे मिळणार आहे. बऱ्याच वेळेला एखादा व्यक्ती घर घेतोय, आपण ते मदत करतोय, निमित्त गेलो पण त्यातनं आर्थिक प्राप्ती झाली, याचा अनुभव, याचा प्रत्यय धनुराशीचे लोक घेताना दिसणार आहे. याच पद्धतीने मित्रांनो चतुर्थ स्थान याला सुखस्थान असं म्हटलं गेलेलं आहे आणि या सुखस्थानाचा मालक गुरुदेवता हा पंचमामध्ये विराजमान झालेला आहे. स्वतः बरेच लोक कष्ट करून वाहन घेऊ शकले नाही, वास्तू घेऊ शकले नाही, आयुष्य पूर्ण कष्टात गेलं, परंतु या कष्टाचं चीज तुमच्या मुलांनी केलं, याचा अनुभव, याचा प्रत्यय धनुराशीचे लोक घेणार आहे. माझ्या मुलाने घर घेतलं, माझ्या मुलीने गाडी घेतली, माझ्या संततीनं माझ्यासाठी काही चांगलं काम केलं, याचा अनुभव धनुराशीच्या लोकांना येणार आहे. पंचम स्थानामध्ये मेष राशी आहे, स्वामी गुरुदेवता विराजमान आहे. पंचमेशाचा मालक मंगळ देवता धनस्थानामध्ये गेलाय, त्यामुळे आपले संतान चांगल्या नोकरीला लागली आहे. पहिलं तिने काय केलंय की माझ्या बाबांना काय हवंय, माझ्या आईला काय हवंय ते परिपूर्ण केलंय. किंवा धनुराशीचे लोक स्वतः शिक्षण घेत होते, शिक्षण पूर्ण झालं, चांगली नोकरी लागली आणि त्या नोकरीमुळे ते यशस्वी झाले, याचा आनंद या फेब्रुवारी महिन्यात घेणार आहे. अनेक इंटरव्ह्यूज दिले, अनेक ठिकाणी मी माझे डॉक्युमेंट्स दिले कंपनीमध्ये काम करण्यासाठी, परंतु मला बोलवलं गेलं नाही. एक ठिकाणी तर काम होतंय, सांगितलंय, झालंय, तरी बोलवलं नाही. हे नैराश्य जे आलं होतं ते या फेब्रुवारी महिन्यामध्ये धनुराशीच्या लोकांचं दूर होईल, चांगली नोकरी लागेल, व्यापाराला चांगली सुरुवात होईल. संततीचा विचार करताय, आनंदाची गोष्ट आहे. डॉक्टरी इलाजांना यश येईल, दैवी उपायांना सुद्धा यश येईल आणि मनोकामना पूर्ण होईल. षष्ठ स्थान हे आरोग्याचं आहे. आरोग्य कसं असणार आहे? मग या स्थानाचा स्वामी शुक्र देवता हा द्वितीयामध्ये गेला आहे. आरोग्यासाठी थोडे पैसे खर्च होणार आहे. छोटं मोठं आजार, छोटं मोठं दुखणं हे वाढेल, डॉक्टरकडे जावं लागेल आणि त्यामुळे तुमच्या आरोग्याचा जो प्रश्न आहे तो मार्गी लागेल, पण खर्च होणार आहे. याचबरोबर मित्रांनो, या षष्ठेशाचा मालक ज्या वेळेला आता द्वितीयामध्ये जातोय, कुटुंबासाठी आर्थिक तुम्ही खर्च कराल, कुटुंबाच्या आवडीच्या गोष्टींची रेलचेल पुरवाल, परिवाराला घेऊन बाहेर फिरायला जाल, याचा आनंद परिवाराला पाहायला मिळेल,
नेमकी त्यांची नातवाईक बांबड्यालाच निघाली.
याचा मनस्वी आनंद तुम्हाला होणार आहे.
आता पुरीचं सगळं
याचबरोबर मित्रांनो, षष्ठेश द्वितीयात जाणं म्हणजे नोकरीमध्ये बढती मिळणं, नोकरीमध्ये प्रगती होणं, चांगली नोकरी जिथे आपण करत होतो तिथे आर्थिक उन्नती वाढणं, पगार वाढणं, या गोष्टी धनुराशीच्या लोकांना पाहायला इथे मिळणार आहेत.
आमचं झालंय पण.
सप्तम स्थान सप्तम स्थानाचा स्वामी बुध देवता हा तृतीय स्थानामध्ये गेलेला आहे.
वडीलच म्हणावं. काय केलं?
मग सप्तमेशाचा स्वामी ज्या वेळेला तृतीयात जातो, विवाहाचे योग बहिणीकडनं, भावाकडनं, आपल्या आजूबाजूला शेजारी असणाऱ्या लोकांकडनं होतात. चांगला एखादं स्थळ आपल्याला ते दाखवतात आणि त्याचा होकार येतो. म्हणजेच काय की आपल्या प्रगतीच्या दृष्टीनं हे लोक आपल्या बरोबर आहेत.
परमानंद होऊन गेला.
भागीदारी तुम्ही करणार आहात, व्यापारात तुम्ही प्रगती करणार आहात. हे करण्यासाठी तुमचा बहीण भाऊ तुमच्या बरोबर असेल. आली वेळ तर शेजारी आपला राहायला कोणी आलं होतं त्याच्याबरोबर व्यापार सुरू झाला आणि मी पुढे निघून गेलो, याची प्रचिती, याचा अनुभव तुम्हाला येणार आहे. बऱ्याच वेळेला अनेक स्थळे येऊन पाहून गेले, विवाह होत नव्हता धनुराशीच्या लोकांचा.
हा.
चांगलं स्थळ अचानक डोळ्यासमोर आलं
तीन पोरं आहे.
आणि विवाह निश्चित झाला.
एक बहीण राहते.
अष्टमेश चांगला आहे, आरोग्याची पीडा नाहीये, मोठी नाहीये, छोटा मोठा आजार आहे, अंगावर काढू नका, फक्त लवकर योग्य वेळेत डॉक्टरांची भेट घेणं तुम्हाला गरजेचं राहणार आहे.
तिचं आपल्या इथे नव्हतं आपल्या
भाग्यस्थान, या भाग्यस्थानामध्ये सिंह राशी विराजमान आहे. या भाग्यस्थानाचा स्वामी सूर्यदेवता हा पराक्रमामध्ये गेलाय. भाग्याला जवळच्या लोकांची साथ, भाग्य तुमच्या बरोबर, स्वकष्टानं स्वपराक्रमानं पुढे येण्याचा योग, कुणाच्याही मदतीची गरज नाही, थोड्या आध्यात्मिक अनुष्ठानाची गरज आहे. म्हणून नवनाथ भक्तिकथासाराचं वाचन धनुराशीच्या लोकांनी या महिन्यात जर केलं ते अतिशय भाग्यदायी, विजयीदायी आणि यशदायी ठरणार आहे. दशमस्थान, इथे कन्या राशी विराजमान आहे. या स्थानाचा स्वामी बुध देवता हा पराक्रमामध्ये स्थित झालेला आहे.
आता येतो.
म्हणजे काय की जे मोठं पद, जी मोठी प्रतिष्ठा तुम्हाला मिळणार होती ती स्वकर्तृत्वावर, कुणी सांगितलंय म्हणून नोकरीत बढती मिळाली आहे नाही, कुणी सांगितलंय म्हणून वेतन वाढलंय नाही, कुणी सांगितलंय म्हणून कामाला घेतलंय नाही, स्वतःच्या बुद्धीवरती, स्वतःच्या शिक्षणावरती. म्हणून राहिलेला एखादा कोर्स जर असेल तर तुम्ही पूर्ण करा. व्यापाराची जागा वाढवता येत असेल तर ती वाढवा. व्यापारामध्ये अजून काही आपल्याला ॲडजस्टमेंट, अजून काही प्रोडक्ट वाढवता येत आहे का तर ते वाढवा. व्यापारामध्ये अजून एखाद्या ठिकाणी साईट सुरुवात करता येते तर ती करा. म्हणजेच काय, आपली जर एक शाखा असेल ती वाढण्याचा, डेव्हलप होण्याचा योग ह्या आता सध्याच्या फेब्रुवारी महिन्यामध्ये धनुराशीच्या लोकांचा आलेला आहे. एकादश स्थान, इथे शुक्र ग्रहाची राशी आहे. स्वामी शुक्र ग्रह हा धनस्थानामध्ये गेलाय, त्यामुळे जवळची मित्रांची, नातेवाईकांची मदत तुम्हाला या कार्याला लागेल, परंतु तुम्ही ते घेणार नाहीये.
का की तुम्ही सेल्फ आहात, तुम्ही स्वतः उभं केलं स्वतःचं अस्तित्व. कोणी म्हणायला नको की याच्या प्रगतीत माझा वाटा आहे. म्हणजेच काय, या धनुराशीवाल्या लोकांसाठी फेब्रुवारी महिना हा आनंद, सुख, प्रगती, कर्तृत्व घेऊन आलेला आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी द्वितीय स्थानामध्ये गेला आहे, त्यामुळे खर्च वाढणार आहे स्वतःच्या आवडीसाठी, निवडीसाठी. परंतु ज्या वेळेला तुम्ही ते खर्च कराल ना, गाडी कोणासाठी घेतली आहे? स्वतःसाठी. घर कोणासाठी घेतलंय? परिवाराला तुम्ही डिस्टर्ब करू नका. जे तुम्हाला करायचंय, जे तुम्हाला पुढे जायचंय, त्या गोष्टीचा विचार करत असताना स्वतः निर्णय घ्या, दुसऱ्याला दोषी ठरवू नका. बाकी हा महिना आपल्यासाठी उत्तम आहे. आपल्यासाठी शुभ रंग जांभळा आहे, शुभ अंक 9 आहे, शुभ दिवस आपल्यासाठी 6 आणि 7 तारीख आहे, अशुभ दिवस आपल्यासाठी 1 आणि 2 तारीख आहे. मंत्र आहे आपल्यासाठी ओम शुम शुक्राय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.